हाय फ्रेंड्स, आता पावसाचे दिवस असल्यामुळे पाऊस हा काही दिवसांनी चालूच होता, पण आज पाऊस थांबला आहे. म्हणून कुठंतरी फिरायला जावंसं वाटलं. मग माझ्या लक्षात आलं की मला ब्लाऊज शिवण्यासाठी ब्लाऊजचे अस्तर घ्यायचे आहे.
हमेशा वीडियो चालू
मग मी आणि माझी फ्रेंड आम्ही दोघे शॉपिंगला निघाले.
नेट चालता तसं मस्त
आमच्या घरापासून थोडं लांब दुकान होतं, म्हणून आम्ही दोघी पायी पायी निघालेले आहे. रस्त्याला गाड्यांचा आवाज खूप येतोय. आम्ही दोघी पण गप्पा मारत मारत जात आहे.
इतनी सारी किस किस की दुकान है, पता ही नहीं चलता.
रस्त्याला गाड्यांची ट्रॅफिक आहे. रस्त्याच्या आजूबाजूला दुकानं खुललेली आहे. काही दिवसांनी पावसामुळे दुकानं बंद होते, पण आज ही दुकाने चालू झाली आहे.
यहाँ तो सच में बंद है.
उधर खुली है कहीं उधर.
पावसामुळे वातावरण हे खूप सुंदर असं दिसते.
हम लोग जब आते हैं तब बंद ही रहता है. उधर आई थी तभी भी बंद था.
आम्ही धीरे धीरे दुकानाकडे चालत
दूसरी जगह पे लिया होगा.
हाँ, उधर रखती थी, उधर आगे होगा.
जात आहे. आता पावसाची तयारी झाली. आमच्याकडे छत्री पण नव्हती, म्हणून आम्ही लवकर लवकर दुकानाकडे पोहोचलो, पण ते पण दुकान बंद होतं, म्हणून आम्ही तिथून दुसऱ्या दुकानाकडे निघालो.
छाता तो लाए नहीं.
रस्त्याला माणसांची गर्दी होती, गाड्यांची ट्रॅफिक पण होती, म्हणून आम्ही रस्त्याच्या किनारी किनारी चालत होतो. आता पुढे जात होतो, दुकान अजून लांब होतं.
इधर खुला है.
रस्त्याच्या आजूबाजूला दुकानं आणि पावसाची तयारी चालू आहे. आता आम्ही दुकानाकडे पोहोचणार आहे. आणि हे बघा, आम्ही दुकानाकडे पोहोचलेले आहे.
दुकानामध्ये सगळ्या ठिकाणी नजर फिरवली. काय घ्यायचं हे कळेना. मग मला ब्लाऊजसाठी अस्तर घ्यायचे होते. मग मी ते अस्तरामधून पिंक कलरचे अस्तर मला पाहिजे होते. मी तिथून ते अस्तर काढून ठेवलं आणि आजूबाजूला बघत होते. दुकानामध्ये सामान घ्यायला आम्हाला थोडा टाईम लागला. मग मला पिंक कलरचा फॉल पण पाहिजे होता. मग आम्ही ते फॉल बघत होतो. मॅचिंग पिंक कलरचा फॉल सापडत नव्हता म्हणून ते शोधत होते. नंतर एक हलकासा पिंक कलरचा फॉल सापडला. मग मला पिंक कलरची लेस पण मॅचिंग पाहिजे होती. मग मला ही पिंक कलरची मॅचिंग लेस काढून दिली. नंतर आजूबाजूला बघत होते, चुडी होते, इयरिंग्स होते, बिंदी पण होते, म्हणून मला ते पण घ्यावेसे वाटले. मग मी त्याच्यातून एक बिंदीचा पाकिट पसंत केला. सामान घेतलं, शॉपिंग आमची झाली, बिल बनवला, पैसे दिले आणि आम्ही तिथून लवकर लवकर निघाले होते. पावसाची तयारी होती. आमच्याकडे छत्री नव्हती म्हणून आम्ही रस्त्याला लवकर लवकर घरी जात होते. मी आणि माझी फ्रेंड आम्ही दोघीजण गप्पा मारतच होतो रस्त्याला.
बोलेंगे ही नहीं पैसे ना.
दुकानापासून घर लांब असल्यामुळे आम्ही रस्त्याच्या किनारी किनारी चालत होते.
आता एल्विनचा व्हिडिओ.
मग आम्ही समोरच आले होते घराजवळ.
हळूहळू आम्ही घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यावर आमच्या
मग आम्ही दरवाजा नॉक केला आणि आतमध्ये गेलो.
घराचा दरवाजा बंद होता.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.